मैत्रिणींनो, आजचा नवरात्रचा हा तिसरा दिवस. आजचा दिवस हा आदर्शाचा एक नवीन पाठ देऊन गेला. स्वर्गीय सौ कल्पना नितीन दीक्षित या आदरणीय कोठेकर सर आणि कोठेकर काकू यांच्या कन्या आणि नूतन कन्या प्रशालेच्या माजी विद्यार्थिनी यांच्या स्मरणार्थ आज नूतन कन्या प्रशालेत शुद्धजल प्रकल्प सेवार्थ समारोहाचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना शुद्ध जल पिण्यासाठी प्राप्त व्हावे यासाठी नवरात्रीमध्ये कोठेकर परिवारांनी केलेला हा अतिशय स्तुत्य उपक्रम. कल्पनाताई मूर्त स्वरूपामध्ये जरी आपणासोबत नसल्या तरी शुद्धजल प्रकल्पातील प्रत्येक थेंबा थेंबाच्या रूपात कल्पनाताई हे आपल्यासोबत राहतील, स्मरणात राहतील, कायम राहतील, आपल्यातच राहतील. घडवत असते पाणी जीवन, रुजवत असते पाणी जीवन, भिजवत असते पाणी जीवन आणि पाणी हेच तुझे जीवन. थेंबा थेंबात आहे जगणे, थेंबा थेंबात आहे जगणे, पाण्याशिवाय कसे राहणे? पाणी हाच आहे प्राण आणि पाणी हाच आहे श्वास. मैत्रिणींनो, आज नवरात्रीचा रंग आहे राखाडी म्हणजेच करडा. करडा राखाडी रंग आहे परिपक्वतेचा. राखाडी म्हणजेच grey. Grey matter refers to smart, intelligent brains and intellect. राखाडी रंग आहे मानवी मेंदूचा. आणि मग अशाच बुद्धिमान स्त्रिया ज्या समाज घडवतात त्यांचा आज जागर करूयात. मैत्रिणींनो, प्रत्येकच काळात अनेक स्त्रियांनी त्यावेळची समाजबंधने झुगारून काळाच्या पाठीवर आपले नाव कोरले. अगदी गार्गी मैत्रेयीपासून ते जिजाऊ, राणी लक्ष्मीबाई ते सावित्रीबाई ते मदर तेरेसा, अगणित नावं आहेत ज्यांची महती समाजाने मान्य केली आहे. आज भारतातीलच नाही तर जगातील अनेक स्त्रियांनी न भूतो न भविष्यती अशी प्रगती करत नवनवीन प्रगतीची क्षेत्र ही पादाक्रांत केली आहेत. साहजिकच संकटेही आलीच, परंतु या सगळ्या प्रतिकूलतेवर, संकटांवर मात करत संशोधनाच्या वेगळ्या वाटा धुंडाळणाऱ्या या संपूर्ण स्त्रियांना, त्यांच्या स्त्री शक्तीला मानाचा मुजरा. भविष्यात या रंगाद्वारे स्त्रियांच्या कर्तृत्वाचं क्षेत्र देखील अशाच पद्धतीने उंचावेल या शुभेच्छा सर्वांना देते आणि थांबते. धन्यवाद.